तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं हे यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, लय वेळ झालं उठून प्राणायाम केला, त्याच्यानंतर व्हिडिओ एडिटिंग केली. आज आहे गुरुवार आणि आज क्षितिजला सुट्टी असल्यामुळं सगळ्या हालचाली सकाळ सकाळच्या ज्या हालचाली आहेत त्या मंदावल्या त्या सगळ्या. थोडं सुट्टी असली की कसं जरा निवांत असतं, असं ना का आपल्याला काय नाही, आपलं आपलं काम चालू असतं. सकाळी उठलो तर व्हिडिओ एडिटिंग केला, व्हिडिओ येईल आता थोड्या वेळाने. आणि आजचं नियोजन म्हणजे आता गावात जायचं आहे आणि गावात जाऊन कागद द्यायचा आहे. तिकडच्या शेतामधले तुरी करायच्या त्या उद्याच्याला आपल्याला, तर उद्या मशीन घेऊन जावं लागेल तिकडं. तर चला लागो कामाला आता. सकाळ सकाळ ह्यानं झाडलोट चालू केली. नामाचा मनीचा कालवा. काय झालं काय झालं काय झालं म्हणे, लय कालवा करू नको. <laughs> ह्यांचा नसतं काय, हे आपलं शेपूट हलवत बसतात फक्त. ही दोघ जणांचा कालवा लय असतो दोघांचा. पांडू गुड बॉय, शंकू. हम्म. हम्म. ते मित्रांनो आता वाजले जवळजवळ साडेबारा आणि मी चालू तिकडच्या मळ्यामध्ये ट्रॅक्टर घेऊन, मशीन घेऊन आणि गाडा घेऊन. मशीनीलाच गाडा जोडलाय मी, कारण डबल हेलपाटा कशाला करायचा आहे म्हणून. तिकडच्या रानातली तूर करायची आपल्याला. ट्रॅक्टर आपला तयार आहे, चालू करू आणि जाऊ. ए मला जोडू लागायची काय? तर मित्रांनो आता तिथे गेल्यावरच आपला व्हिडिओ चालू होईल. चला आता डिझेल बी भरलं, मग डिझेल जाऊन आणलं, कुरवाडीला जाऊन डिझेल आणलं, दाखवायला काही जमलंच नाही. काही गडबडीत असल्यावर व्हिडिओ होत म्हणजे करायला नको वाटतो, माणसाचं मन एकीकडे लागतं, मग ते काम करायचं का व्हिडिओ करायचा. शेतातली कामं असली ना मग ते दाखवायला बरी वाटते ते, पण बाहेर जर असं गेलो मी गडबडीची कामं धावपळीची कामं मला ते दाखवू नाही ते वाटत, म्हणजे मनस्थिती तशी तयार होत नाही माझी. आता सध्याला पाणी चालू आहे बघा गव्हावर आपल्या. तर आलो आपण मशीन आणि गाडा घेऊन. गाडा असा मागं बांधला होता, राहिले अजून गोळा करायचं वाटतंय.
काय चार पाच झाले असतील गोळा.
राहिले ना गोळा करायचा.
हे दहा पंधरा वय राहिले इथले.
बरं, मग जेवण केलं की आपण चालू करू.
ती एक हं हं
हां, म्हणजे होऊन जाईल, नाही तर व्हायचं नाही मग लवकर होणार नाही ना, उशीर होईल. दोन एकर आहे,
हं. दोन कुठला दीडच एकर आहे.
दीड एकर आहे का?
मग काय दीडच की त्यातील वर कोणाला ठेवा आता बाबा, कोणत्या कळतंय आपल्याला.
बरं, किती होते अंदाजे तुरी अंदाजे? बरं.
हा तो दीड एकर आहे. वस्तीला गेले की मग इकडं अर्धा एकर. हे किती थोडं आहे मग घरात इथलं घरात.
अगं पेरू आणले ते तुला देऊ का?
होय दे की.
तिकडचं पे तिकडचं पेरू चांगलं आहे का?
दे अरे, संपलं माझं सगळं खाल्लं बघ मी.
पेरू आणलं होतं आईला. हो, जरा ताटात धु त्याला आणि खा. चला पाणी पितो, पाणी आहे ना. तर मंडळी आता इथं आपलं चालू आहे तूर करायची आणि बघताय तीन चार गडे येतात आपल्या इथं कामाला. पण तूर सगळी होती का नाही जरा शंका आहे मनामध्ये. तूर आपली चांगली होती, निर्मळ होती, थोडीशी एखादी एखादी काडी येते या, पण ती अजून एकदा उकणावं लागेल मला तर वाटतं. बघू आता काय म्हणते आई तात्या. चालू आहे. दिवस मावळा त्यामुळे मशीन बंद केली आता. आता हे भरून घ्यायचं सगळं आणि गावात न्यायचं. मशीन आता उद्या चालू करायची.
बरं आहे की. कुठं पाठवत होता? पाठव मुंबईला.
किती ठिकी भरली काय की?
दोन, चार, सहा, आठ.
तेरा आहे ती काय? अजून लय राहिले, अजून एवढंच आहे,
निमाचा आहे निकाल.
अजून निमच आहे.
हम्म.
पिकाला झालं.
झालं की
हे येऊ दे. टाक.
नाही निमा इकडं.
नाही नाही, इथं कुठवर का करत गेलो आपण ते?
हे आता कागद टिकायला इथलं इकडं.
टाकाय कशाला उशीर करताय? सगळं मी पुढे घेतो.
हा, कागद हाताला की तो झाले.
दिवस गेला, खाली गेला. अजून कोळसा पाहुणा इथंच आहे बसलाय. चालू टाकायला आता एक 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 एक
हा बाई, जागा तर होऊ दे जरा तिथं. तुझी जागा नाही चिकटून आला.
ती चढावर लागत होता रे मामू. उभा करू का टाकू अशी?
टाका खाली तर तुमच्या मनात.
खाली तर राहिले
तेरा म्हणल्यावर नीट हिशोबात बघा की बांधायची बी गरज पडू नये, काय होऊ नये.
हापी लावत आहे एखादी एखाद्या.
तर मंडळी बघा अवतार माझा कसा झाला, केस आणि हिन सगळ्या केसात धुरळा आणि हिन गेलेला आहे. आता आता जर केस धुवावी, आंघोळ करावी तर रातभर कुडकुड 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 करणार मी. तर म्हणलं आता राहू द्या म्हणलं आता. तुम्हाला सांगतो, पोती भरली गाडीमध्ये, तुम्ही का भरताना तर बघितली. त्याच्यानंतर गाडी गावात आणली, गावात ती खाली केली, खाली केलून इकडं आलो आता. आता परत अजून आपल्याला उद्या जायचं आहे. निम्मं राहिलं आहे आपलं तिथलं, तेवढं निम्मं करायचं, निम्मं करून परत गावात पोती टाकायची आणि मग इकडं यायचं. आणि मला वाटतं आता गावाकडची वाट चॅनेलवर थोडासा उशीर होईल व्हिडिओ यायला. शनिवारी काय व्हिडिओ येणार नाही, कारण बहुतेक रविवारी येईल, असू द्या. ब ते बनवायचं राहिला ना, तिकडं पण थोडं थोडं लक्ष द्यावं लागतं आपल्याला. बाकी काय नाही, बघ सगळं सुरळीत चालायसाठी थोडंसं घ्यावं लागते कष्ट. आणि बरीच आपली चाहती मंडळी आहे ती. तसं बघायला गेलं तर खरंच बरं का, तुम्हाला खरंच सांगतो मी, काय बरं का, आपल्याकडं बाकीचे जे यूट्यूबवाले येते ना त्यांचं व्हिडिओ बघा आणि आपलं व्हिडिओ बघा. आपल्या व्हिडिओमध्ये एवढं तुम्हाला म्हणजे असं काय वाटणार नाही, जी बाबा जी आहे ती मी दाखवतोय तुम्हाला, माझं जे जीवन जे चालू आहे ते. आणि बाकीचे जे यूट्यूबर आहेत ना ती एकदम झगामागा दाखवते बघा, सगळ्या गाड्या घोड्या म्हणा, काय म्हणा काय म्हणा काय म्हणा, कपडे हे सगळे हाय फाय. मी एकदम साधा माणूस आहे आणि आपलं असं सरळ मार्गाने चालणारा माणूस आहे. पण अशी जी माणसं असतात का ह्या सरळ मार्गाने जाणारी, त्यांच्या जीवनात बी लय लोक अशी आडवी येऊन काड्याकुड्या करते ती. पण आता आता ही काय काय गोष्टी मी सगळ्या तुमच्या संग शेअर करू शकत नाही, त्याच्याबद्दल माफी असावी. तुम्ही लय वाट बघता माझ्या व्हिडिओची. बरीच लोक फोन करतात, मॅसेज ठेवतात, बरीच लोक बरीच लोक असतात की मला मॅसेज करते, दादा व्हिडिओ का नाही आला, का नाही आला. पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ खास बनवेन, मी चालू करेन जसं असेल तसं, म्हणजे खाल्लं पिल्लेलं काय असेल ते बाहेर शेतातलं, ह्याच्या पलीकडं काय माझं जीवन नाही. आणि तुम्हाला सांगतो का, जीवनामध्ये ना लईच उलाढाली जर झाल्या ना तर त्या लोकांना बाकीच्या एखाद्याच्या जीवनातल्या उलाढाली बघायला लय आवडते, एखाद्याचं संघर्षमय जीवन बघायला लय आवडतं. पण तुम्हाला मी खरं सांगू का, तुम्ही स्वतःवरनं बघा, तुम्हाला संघर्षमय जीवन आवडतं का जगायला? नाही ना आवडत. तुम्हाला सुद्धा सुखी जीवन जगायला आवडतं. त्याच्यामुळे मी जास्त संघर्षात मी जात नाही, पण काय कर्म भोग भोगायचा आपल्याला येतो. आणि अशी काय घटना आपल्या जीवनात घडतेत ना की तुम्ही पाक हातबल होऊन जातात, तुमच्या पुढं कुठला पर्याय नसतो, ती काही गोष्टी ती तुम्हाला करावीच लागते. अशा गोष्टी माझ्या जीवनामध्ये बी लई झालेल्या आहेत. त्यातल्या बऱ्यापैकी तुम्हाला माहीत आहे, त्या काही गोष्टी माहीत पण नसतील, ती वेळ आल्यावर मी कधीतरी तुम्हाला सांगून मी टाकन. असं अशा काय काय गोष्टी असते त्या. तर तिथं चालू आहे सगळी फरशी साफसफाई करायची. आज मी नव्हतो तर तिने सगळं घर स्वच्छ बिच्छ करून ठेवलं. कालपर्यंत तिनं जवळजवळ सगळं खुरपान सगळं गव्हाचं एकटीनं केलं.
सगळं खुरपान त्यांनी एकटीनं केलं. तिच्या मागे बी लय काम असतं, घरातलं बघायचं. मी जर इथं नसलो तर गाई बघायच्या तिच्याकडं आणि शेती बघायची, पाणी लोणी बघायचं. काय नसतं लागत बघा की सांगा की. जेवणं स्वयंपाक पाणी आहे, सगळं आहे. इथं मजूर एक कामाला भेटा नाही आमच्या इकडे, त्यामुळं शेतीकडलं माझं जरा दुर्लक्ष व्हायला लागलं आहे. अशा काय काय गोष्टी व्हायला लागल्या ते. अजून स्वयंपाक झालेला नाही, आज गुरुवार आहे. मग दुपारी साबुदाण्याची खिचडी खाऊन इथनं गेलेलो होतो. आई तिथं मस्त म्हणली जेव जेव जेव, पण मी म्हणलं अगं माझा उपवास आहे, साबुदाण्याची खिचडी खाल्लेली आहे. आणि झालं, आता आलो आहे, आता जेवण बनवलं ती आणि जेवण करू.
A few moments later.
तर मंडळी आता जेवण हे झालं, गुरुवार सोडला, बरं वाटलं, जरा भुका लागल्या होत्या लय. हिनं चंकू पांडेला आणि नामा मनीला खायला टाकलं पोटभर. भाकरी फिकरी केलं त्या मस्तपैकी, चपाती होती त्यांना, त्यांनी खाऊन घेतल्या. तर सगळे शांत झाले. आता वेळ झाली झोपायची. तर अजून परत अजून उद्या भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.